विश्व स्वास्थ्यं भवतु. शरीर शुद्धी म्हणजेच detox आयुर्वेदाच्या सोबतीने. ज्याप्रमाणे आपण भरण पोषणाचं काम करत असतो त्याचप्रमाणे शरीर हे शरीरातील दोष मल अविरतपणे बाहेर काढण्याचं काम करत असतं. पण काही कारणाने जर हे शरीर शुद्धी करण्याचं काम प्रॉपर झालं नाही किंवा कमी प्रमाणात झालं तर हे शरीर विविध आजारांनी ग्रसित होतं व त्यामुळे शरीर शुद्धी असणे गरजेचे आहे. आज आपण आयुर्वेदाच्या सोबतीने शरीर शुद्धी म्हणजेच detox कसे करणार ते बघणार आहोत. सर्वप्रथम पोट साफ होणं हे अत्यंत गरजेचे आहे, कारण कोठा साफ नसेल तर रस, रक्त आदी जे धातू आहेत त्यांचं पोषण प्रॉपर होत नाही व त्यासाठी आयुर्वेदामध्ये त्रिफळा चूर्ण, एरंड तेल किंवा सुखसारक वटी पण तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने याचा उपयोग करून पोट साफ करून घेणे गरजेचे आहे. त्यानंतर आपण जाणून घेऊया त्वचा शुद्धी. त्वचेशुद्धीसाठी आयुर्वेदामध्ये स्नेहन म्हणजे औषधी तेलांनी बॉडीला स्नेहन करणे, मसाज करणे, चूर्णाने उद्वर्तन म्हणजेच मालिश करणे, तसंच तिसरं म्हणजे स्वेदन, औषधी काढ्याने स्टीम घेणे. त्यामुळे शरीरातील जे रोमकूप आहेत त्याद्वारे स्वेद बाहेर पडून त्वचा शुद्धी होते. डोळ्यांच्या शुद्धीसाठी आयुर्वेदामध्ये तर्पण, अंजन, त्याचप्रमाणे पादाभ्यंग उत्तम ठरतो. नस्य म्हणजे नाकाच्या शुद्धीसाठी नस्य व धूमपान करावे. मुखशुद्धीसाठी गंडूष आणि कवल सांगितले. गंडूष म्हणजे औषधी तेल किंवा काढ्याने द्रव्य तोंडामध्ये असे भरावे की ज्यामुळे आपल्याला गुणा म्हणजे तोंडात चूळ भरता येणार नाही व कवल म्हणजे आपल्याला द्रव्य अशा मात्रेत भरायचे की ज्यामध्ये आपल्याला चूळ भरता येईल, यामुळे मुखशुद्धी होते. दंतशुद्धी, त्यासाठी तिक्त कटू कषाय रसात्मक द्रव्यांचा उपयोग करायला सांगितलाय, म्हणजेच कडू, तिखट, कषाय म्हणजे तुरट रसात्मक द्रव्यांचा उपयोग सांगितलाय व त्यासाठी करंज, खदीर, त्रिफळा चूर्णाचा वापर करावा. कानाच्या शुद्धीसाठी कर्णपूरण सांगितले आहे, तर हृदयाच्या शुद्धीसाठी अर्जुन साल काढा किंवा पिंपळपान काढा घ्यावा. त्याचप्रमाणे हृदय बस्तीसुद्धा उत्तम ठरते. रक्तशुद्धीसाठी मंजिष्ठा काढा किंवा रक्तमोक्षण, त्याचप्रमाणे लीच थेरपीसुद्धा उपयोगी ठरते. मस्तिष्कगत स्ट्रेस किंवा टेन्शन रिलीज करण्यासाठी म्हणजे मस्तिष्कगत शुद्धीसाठी मेद्य रसायन, त्यामध्ये ब्राह्मी किंवा जटामासी चूर्णाचा वापर करावा. किडनीच्या शुद्धीसाठी कोथिंबीर किंवा धण्याचा काढा घ्यावा, त्याचप्रमाणे गोक्षुरादी काढासुद्धा उत्तम ठरतो. लिव्हर detox करण्यासाठी भूनिंबादी काढाचा उपयोग होतो, तर लंग्स detox करण्यासाठी वा अडुळसा चूर्ण किंवा अडुळशाचा काढा, त्याचप्रमाणे तुळशीच्या पानांचा काढा उत्तम ठरतो. सगळ्यात महत्त्वाचं, मनशुद्धीसाठी सत्संग किंवा संगीत चिकित्सा उत्तम ठरते.
अशा प्रकारे विविध औषधी काढ्यांनी किंवा द्रव्यांनी आपण शरीरशुद्धी करून घेऊ शकतो. आयुर्वेदातील पंचकर्मामध्ये ज्यामध्ये वमन शरीरातील ऊर्ध्वगत दोषांची शुद्धी होते, विरेचन म्हणजे अधोगत दोषांच्या शुद्धीसाठी, बस्ती म्हणजे पक्वाशयगत दोषांच्या शुद्धीसाठी, त्याचप्रमाणे रक्तमोक्षण किंवा लीच थेरपी रक्तातील दोषांची शुद्धी करण्यासाठी उत्तम ठरते. आता दिवाळी झाली आहे, आपण सर्व गाड्यांची घराची साफसफाई केली, आता वेळ झाली आहे शरीराच्या शुद्धीची, त्यामुळे पंचकर्म आवर्जून करावे. यातील कुठल्याही शरीरातील जे detox सांगितले आहे त्यातील पैकी कुठल्याही एखाद्या एक विषय तुम्हाला जर आणखी माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट करा, तुमच्या प्रश्नांचे नक्कीच निरसन केल्या जाईल. आमच्या Ayunirman Health Foundation ला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.